कुठेही प्रवासाला जाताना किंवा मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी सकाळच्या नाश्त्यासाठी आपण नेहमीच मेथीचे थेपले बनवतो. पण हे मेथीचे थेपले आज मी जरासुद्धा गव्हाचं पीठ, मैदा, दही कसलाही वापर न करता तरी सुद्धा 2 ते 3 दिवस टिकणारे मऊ लुसलुशीत गव्हाच्या पिठाशिवाय इतके छान हे मेथीचे थेपले कसे बरं तयार करायचे. यामध्ये आपण अजिबात गव्हाचं पीठ, बेसन, दही वापरलं नाहीये, मैदा वापरला नाही आहे. असे हे ग्लुटन फ्री 2 ते 3 दिवस टिकणारे असे हे मऊ लुसलुशीत मेथीचे थेपले अगदी मार्केटमध्ये मिळतात ना तसे, तसेच अगदी पातळ बनवून तयार झाले आहेत. आपण याला कितीही पातळ लाटलं तरी ते अजिबात चिवट किंवा चिकट वातळ होत नाहीत. हे अगदी छान 2 ते 3 दिवस मऊ लुसलुशीत राहतात. याची साधी, सोपी आणि अचूक पद्धत पाहूयात. नमस्कार, मी अनुराधा, अनुराधा's किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्वात प्रथम गॅसवर एक कढई ठेवायची आणि त्यामध्ये एखाद्या वाटीने किंवा कप मेजरमेंटने बरोबर 1.5 वाटी एवढं पाणी घ्यायचं. त्यामध्ये मी साधारण 2 ते 3 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं त्याची भरड टाकून घेतली. थोडंसं रंगासाठी किंवा तिखटासाठी अर्धा चमचा लाल तिखट घातलं, 1 चमचा धने जिरे पावडर, चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा ओवा हातावर क्रश करून घालायचा. त्यानंतर 2 चमचे पांढरे तीळ, एक छोटा अर्धा चमचा हळद आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा साखर चव बॅलन्स होण्यासाठी. आणि ज्या वाटीने आपण पाणी घेतलं त्याच वाटीने 1.5 वाटी बारीक चिरलेली मेथी घालायची आहे. त्याचबरोबर एक मोठा चमचा तेल घालून घेऊ. मेथी तोडून स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर बारीक चिरून घेतली. आता हे छान एक वेळ मिक्स करून घेतलं आणि पाण्याला छान उकळी येईपर्यंत वाट बघितली. पाण्याला उकळी आली की ज्या वाटीने आपण पाणी आणि मेथी मोजलं त्याच वाटीने 1.5 वाटी ज्वारीचं पीठ घेऊन यामध्ये घालणार आहोत. हे असं गॅस मी अगदी बारीक केलेला आहे आणि लहान आचेवरच हे पीठ आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. हे असं पटापट या उकळत्या पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस अजून पण चालूच आहे. आता हे छान मिक्स झालं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि अगदी लहान आचेवर 1-2 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. 2 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून 10 मिनिटं हे असंच ठेवायचं आहे. फक्त 2 मिनिटाचीच वाफ घेतली, त्यानंतर 10 मिनिटं पीठ झाकून ठेवलं. हे बघा असं छान पीठ कोमट झालेलं आहे आणि मी हे परातीत काढून घेतलेलं आहे. आता अगदी गरज वाटली तर पाण्याचा हात घ्यायचा, पण पाण्याचा हात घ्यायची अजिबात गरज पडत नाही, कारण उकळ आपण छान घेतलेली आहे. त्यामुळे आपलं चपातीचं पीठ असतं ना तसं आपलं हे पीठ अगदी छान मऊसूत गोळा मळून तयार झालेला आहे. फार सैल नाही किंवा फार घट्ट असं हे मळायचं नाही. आता 1 चमचा तेल घालायचं आणि छान 1 मिनिटभर हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. जितकं आपण छान हे पीठ मळू, जेवढं आपण हे छान मळतो तेवढं आपल्याला मेथीचे थेपले छान लाटता येतात. नाहीतर मग काय होतं, आपण हे ज्वारीचं पीठ वापरलं ना त्यामुळे लाटताना मग थोड्याशा कळांना चिरा जाण्याची शक्यता असते. आता या पद्धतीने छोटे छोटे असे गोळे करायचे, अगदी लहान लहान आणि पातळ असे पुलक्यांसारखे तयार करणार आहोत. त्यामुळे मी अगदी लहान लहान गोळे तयार केले आणि ना झाकून ठेवलेले आहेत, म्हणजे ते कोरडे होणार नाहीत. आता इथे मी हे ज्वारीचंच पीठ घेतलं आहे आणि अगदी कमीत कमी पीठ लावायचं आणि छान असे हे लाटून घ्यायचे आहेत. फार पीठ लावायचं नाही, गरज वाटेल तितकंच पीठ आपल्याला लावायचं आहे आणि उलट पुलट करून असे हे चांगले आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. बघा अगदी पातळ लाटता येतात. आपण जशी चपाती लाटतो ना अगदी तसेच हे मी पातळ लाटून घेतलेले आहेत. बघा किती पातळ अगदी आरपार दिसतंय. इतकं पातळ हे आपल्याला आरामात लाटता येतं, कारण आपली उकळ छान झालेली आहे. आता हे असे एका ताटामध्ये काढून ठेवायचे आणि बाकीचे सुद्धा theple एका वेळी बनवून घ्यायचे. हे आपण अतिशय पातळ केलेत ना त्यामुळे शेकण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही. आणि जर तुम्हाला ज्वारीच्या पिठाऐवजी तांदळाचं पीठ लावायचं असेल तरी सुद्धा चालेल, म्हणजे भराभर ते पुढे सरकल्या जातात. आता मार्केटसारखे जर तुम्हाला गोल गरगरीत असे आवडत असतील तर असं एखादं डब्याचं झाकण किंवा प्लेट घेऊन हे व्यवस्थित कट करून घ्यायचे. त्यांनी असा व्यवस्थित गोल असा थेपला तयार करून घ्यायचा. सगळेच थेपले असे मी गोल गरगरीत तयार करून घेतले. एकाच वेळेस एकावर एक ठेवले तरी अजिबात ते चिटकत नाहीत. आपण आता हे शेकून घेणार आहोत. तावा मध्यम आचेवर गरम केला आणि मध्यम आचेवर आपल्याला हे थेपले शेकून घ्यायचे आहेत. पहिला थेपला ताव्यावर टाकण्याआधी ताव्याला थोडंसं तेल लावायचं, म्हणजे थेपला ताव्याला अजिबात चिटकत नाही. आणि भरपूर असं साजूक तूप किंवा तेल जे काही आवडत असेल ते छान असा तेलाचा किंवा तुपाचा वापर करून दोन्ही बाजूला थेपला छान असे हलकेसे डाग येईपर्यंत छान भाजून घ्यायचा. मोठ्या आचेवर शेकून घ्यायचा आणि एखाद्या जाळीच्या भांड्यावर तो काढून घ्यायचा. मोठ्या आचेवर शेकल्याने छान मऊ लुसलुशीत राहतात आणि आधीच आपण हे पीठ शिजवून घेतले त्यामुळे फार असं शेकवण्याची गरज नाही. असे दोन्ही बाजूनी आपण हे थेपले शेकून घेतलेले आहेत. छान प्रवासासाठी मऊ लुसलुशीत असे आपले हे थेपले तयार होतात. आणि ज्यांना गव्हाचं पीठ खायचं नाही किंवा डायबिटीज आहे त्यांच्यासाठी हे ज्वारीचे थेपले नाश्त्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. हे बघा काय मस्त असे मऊ लुसलुशीत झाले आहेत आणि आपण हे पीठ उकळ काढून तयार केलं असल्यामुळे हे थेपले 3 ते 4 दिवस अगदी छान व्यवस्थित मऊ लुसलुशीत राहतात. मुलांना डब्याला देण्यासाठी किंवा ज्यांना वेट लॉस करायचा आहे आणि जे फक्त ज्वारीचीच भाकरी खातात त्यांच्यासाठी सुद्धा हे मेथीचे थेपले खूप उपयुक्त आहेत. जर तुम्ही असे हे तयार करून ठेवले आणि प्रवासासाठी नेले ना तरी तिसरा दिवस येईपर्यंत अगदी हे छान असे मऊ लुसलुशीत राहतात. बरं, अजिबात खराब होत नाही, कारण आपण यामध्ये भरपूर मेथीचा भरपूर तेलाचा वापर केला आहे, त्यामुळे ते अजिबात चिवट कडक वातड होत नाही. तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.